Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तातडीची बैठक राधेश्याम अग्रवाल फार्म हाऊसवर पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीसाठी शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांनी शनिवारी 22 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता राधेश्याम अग्रवाल फार्म हाऊस येथे गोठेघर व नडगाव जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांशी विचार विनिमय करण्यासाठी तातडीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, जिल्हा समन्वयक संतोष शिंदे, शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा कमल भोईर, तालुका कार्याध्यक्ष जयराम पवार, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष संतोष थोरात तसेच गोठेघर व नडगाव जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.